मकर राशी शेवटचा टप्पा तुम्हाला हादरवून टाकणार आहे. मकर राशीचे तीन टप्प्यांचं भविष्य शेवटचा टप्पा तुम्हाला हादरवून टाकणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशीचं जीवन म्हणजे शांत दिसणारं पण आतून प्रचंड खोल असलेल्या सागर. बाहेरून हे लोक फार थोडंच बोलतात, पण त्यांचा अंतरंग तिथे ब्रह्मदेव स्वतः आराखडे असतात. मकर राशीचा प्रवास कधीही सरळ नसतो. तो असतो तीव्र कष्टांचा, अंतर्मुखतेचा आणि आत्मविकासाचा रस्ता. आपल्याला वाटतं की आपण आपलं जीवन स्वतः घडवलं घडवत असतो, पण मकर राशीसाठी जीवन घडवण्यासाठी आधी त्यांना मोडलं जातं, पुन्हा एकत्र जोडले जातात, पुन्हा तपलं जातं आणि शेवटी बनवला जातो एक दिव्य योद्धा, जो स्वतःच्या आयुष्याला नाही तर इतरांच्या मार्गदर्शनासाठी उभा राहतो. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात मकर राशीचे नशीब एक नवीन रहस्य उलगडायला सुरुवात करणार आहे. पण हे उद्दगन सरळ रेषेत होणार नाही, तर ते होईल तीन टप्प्यातून, जिथे प्रश्न अधिक उत्तर कमी, जिथे नातं तुटतील पण आत्मा जोडला जाईल आणि शेवटी जिथे एक मोठा हादरा तुमच्या अस्तित्वालाच पुन्हा परिभाषित करेल. पण त्याच क्षणी तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या तेजाकडे झेप घ्याल. हे तीन टप्पे म्हणजे केवळ भविष्यात येणाऱ्या घटनांची यादी नाही, ही आहे ब्रह्मदेवाच्या हस्ताक्षराची योजना, जिथे तुमचं जीवन, कर्म, आत्मा आणि नियती चौघेही एकत्र येऊन तुमचं सर्वोच्च रूप घडवणार आहेत. ज्यांचं आयुष्य वळणार आहे, त्यांचं मन अडचणीत आहे, ज्यांना वाटतं की मी खरंच योग्य मार्गावर आहे का, त्यांच्यासाठी हे तीन टप्पे म्हणजे उत्तर जागृती आणि पुनर्जन्माची वाटचाल आहे. आता वेळ आली आहे मकर राशीच्या गूढ, धक्कादायक पण तेजस्वी प्रवासाची दार उघडण्याची, तीन टप्प्यातून तुम्हाला घडवणाऱ्या नियतीकडे नजर टाकण्याची. टप्पा एक, गोड सावल्यांचा आरंभ. जुलै दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जेव्हा आयुष्य शांत वाटतं तेव्हा आकाशात मोठं वादळ तयार होत असतं. टप्प्याचा अनुभव. या काळात तुम्हाला एखाद्या अज्ञात ओझाखाली जगतो असं वाटेल. काही गोष्टी खूप जवळ येतील, पण त्याचा अर्थ लागणार नाही. नात्यात अविश्वास, व्यावसायिक गोंधळ आणि मानसिक धर्म घालमेल सुरू होईल, पण कोणतं स्पष्ट कारण सापडणार नाही. स्वप्न विचित्र होतील, आध्यात्मिक संकेत वारंवार मिळतील, पण त्याची दुभंगलेली भाषा समजायला थोडा वेळ लागेल. आत्मिक प्रभाव. मी कोणावर विश्वास ठेवावा, मी कुठे जातो आहे, हे प्रश्न मनाला पोखरत राहतील. पण यातूनच एक नवीन गोष्ट हळूहळू रुजायला लागेल. आत्मजागर. तुम्ही जुन्या साच्यातून बाहेर पडायला सुरुवात कराल, पण अजून तुमचा नवरा तयार झालेला नसेल. गूढ संदेश हे तुमचं बोलणं नाही, की तयारी आहे. ब्रह्मदेवाचा आंतरिक अभ्यास तुम्हाला बदलायला लावतोय. टप्पा दोन, सत्याचं दर्शन. जुनं मोडल्याशिवाय खरं उभं राहत नाही. टप्प्याचा अनुभव कोणीतरी फार जवळचा व्यक्ती तुमच्यापासून लांब जाईल, शब्दांनी, मनाने आणि कृतीने. जुन्या नात्यांचे मुखवटे गळून पडतील. काही जणांचे खरे चेहरे तुमच्यापुढे येतील. आर्थिक, व्यावसायिक किंवा कौटुंबिक आघाड्यांवर कठीण निर्णय घ्यावे लागतील. काही अपयश सुद्धा येतील, पण ती तुमचे चुकलेलं लक्ष दुरुस्त करण्यासाठी असतील. आत्मबल निर्मिती तुम्ही स्वतःशी संघर्ष करत असाल, पण हळूहळू एक वळण येईल की जे गेलं ते गेलं, पण मी अजून जिवंत आहे आणि मी अजून उभा आहे. याच टप्प्यात तुम्ही स्वतःला नवीन नजरेतून पाहायला लागेल. हळूहळू आत्मबल, निर्णय क्षमता आणि निर्मळ दृष्टिकोन विकसित होईल. ब्रह्मसंदेश सत्य फार वेळ लपून राहत नाही. ते उघड होतं, तुटतं आणि त्याच तुकड्यातून एक नवं जग बनतं. तपातील तेजस्वी हादरा आणि उत्थान मार्च दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सव्वीस हा टप्पा तुम्हाला हादरवून टाकेल, पण त्याच हादऱ्यातून ब्रह्माचा आशीर्वाद उगम पावेल. दर्या वाढतात आणि सावलीत कमी आहेत, कारण ब्रह्मदेव तुम्हाला एका सामान्य प्रवासासाठी नाही तर विशेष आत्मकार्यासाठी तयार करत आहेत. तुमच्या कुंडलीत जो शनी, मंगळ आणि पृथ्वी तत्वाचा असा एक संमेलन असतो, जे सहनशीलता, कर्मनिष्ठा आणि नियतीच्या खोल आराखड्याशी जोडलेला असतो. मकर राशीचा आत्मा हे सामान्य नसतो, तो ब्रह्मदेवाचा शिष्य असतो. म्हणूनच तुमचं आयुष्य उशिरा उघडतं, पण उघडतंच की प्रखर प्रकाशात खोलतं. तुम्हाला आधी गमवावं लागतं, जेणेकरून मिळालेलं यश तुमचा अहंकार नाही तर नम्रता वाढवेल. तुम्ही अनेक वेळा कोसळता, कारण ब्रह्मदेव पाहत असता की हे आत्मा खऱ्या विजयासाठी पात्र आहे का? शेवटचा टप्पा हीच खरी परीक्षा नाही, तो तुमच्या युग प्रवेशाचा दरवाजा आहे. तुम्ही ज्यांना गमावलं, त्यांनी तुमची विश्वास तोडला, ज्याने दुर्लक्ष केलं त्यांचा भाग तुमच्या अध्यायात पूर्ण झाला. पुढे जे काही येणार आहे ते तुमच्या आत्म्याचा ब्रह्मकार्य असेल, जिथे फक्त लोक तुमचं यश पाहतील, पण तुमचं आंतरिक युद्ध त्यांना कधीच समजणार नाही. ब्रह्मसत्य मकर राशी ही केवळ राशी नाही, ती ब्रह्मदेवाच्या योजनेचा एक जिवंत मंत्र आहे, ज्याचं भविष्य उशिरा उघडतं, पण जेव्हा उघडतं तेव्हा ब्रह्मदेव स्वतः हा माझा प्रतिनिधी आहे असे जाहीर करतात. शेवटी एवढंच लक्षात ठेवा की तुमचं धैर्य, संयम म्हणून सहनशीलता हेच ब्रह्मदेवांचं मौन आशीर्वाद आहे. हा प्रवास वेदनादायक असेल, पण शेवटी तो दैवी असेल. मकर राशीसाठी ब्रह्मदत्त खास उपाय, टप्प्यानुसार सविस्तर मार्गदर्शन. व्यापारी टप्पा एकसाठी उपाय गूढ सावल्यांचा आरंभ. या टप्प्यात तुम्ही दिसणार नाही, पण ब्रह्मदेव तुमचं मन पाहत आहे. उपाय एक, प्रत्येक शनिवारी काय काळ्या वस्त्रात सात तेलाचे दिवे लावा. प्रत्येक दिवस अशा दिवा अशा गोष्टीसाठी अर्पण करा जे तुम्हाला जड झाले आहे. उदाहरणार्थ दुःख, शंका, अपमान. हा उपाय तुमची मनशक्ती आणि ग्रहशांती दोन्ही वाढवतो. दोन, गुप्तपणे एखाद्या गरजवंताला मदत करा. नाव न सांगता. ब्रह्मदेव हे पाहत असतात की तू अंधारात प्रकाश पेरतोस. तीन, दररोज रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटे ओम शम शनेश्वराय नमः याच मंत्राचा जप करा. यातून तुम्हाला अना अकालनीय मानसिक आश्वासन मिळेल. टप्पा दोनसाठी उपाय. सध्याचे दर्शन जो सत्य वेदना देतील तीच तुम्हाला वज्रासारखा मजबूत बनवतील. उपाय एक, गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरु किंवा आदर्श व्यक्तीच्या नावाने एखादा छोटा धार्मिक दान करा. हा उपाय आत्मबल आणि निर्णय क्षमता वाढवतो. दोन, दररोज सूर्य उगवताना गायत्री मंत्र. हा मंत्र तुम्हाला धैर्य, बुद्धिमत्ता आणि हा मंत्र तुम्हाला धैर्य, बुद्धिमत्ता आणि स्पष्ट विचारसरणी देतो. तीन, कर्म परीक्षणी साधना. आठवड्यातून एक दिवस काही तास फक्त स्वतःला द्या. कुठल्याही मोबाईलपासून, लोकांपासून लांब राहून स्वतःचे विचार लिहून काढा. हे आत्ममंथन प्रक्रिया पुढील टप्प्यासाठी मन तयार करेल. टप्पा तीनसाठी उपाय. हा टप्पा तुम्हाला हादरवून टाकेल, पण त्याच हादरातून ब्रह्माचा आशीर्वाद उगम पावेल. उपाय एक, दत्तगुरूंचे उपासना. ओम श्री गुरुदत्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यातून तुम्हाला ब्रह्मचर्याशी जोडले जाईल आणि आंतरिक घडामोडींचा अर्थ होऊन गेले. दोन, दररोज बुधवारी एखाद्या मंदिरात झाडाची फांदी, फळ किंवा फा पाणी अर्पण करा. यातून तुम्हाला गुप्त कृपा शक्ती मिळेल, जी अडचणीच्या वेळी अचानक उगम पावते. पुढे तीन निर्णय घेण्यात आले आहेत. तीन तास कोणाशीही न बोलता फक्त स्वतःशी संवाद साधा. तुम्ही जे काही गमावलं आहात, त्यात काय शिकला आहात हे स्पष्टपणे समजेल. सर्व टप्प्यांमध्ये लागू होणारे अतिविशेष उपाय. एक, पूर्वजांची क्षमा साधना. अमावस्याला किंवा शनिवारी सूर्यास्ताच्या वेळेस पांढऱ्या कपड्यावर तांदळाचा छोटा ढीग करून त्यावर एखादं फळ ठेवून असं म्हणा, हे माझ्या पितृगणांना, मी तुमचं कार्य अजून पूर्ण करत आहे, मला क्षमा करा, मार्गदर्शन करा. हा उपाय अज्ञात अडथळे दूर करतो. दोन, स्वतःच्या नावाने स्वतःलाच पत्र लिहा. तू खूप सहन केलंस, आता मी तुझ्यासोबत आहे. की अतिशय भावनिक पण प्रभावी साधन आहे, जे मनात दबलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी तयार आहे. तीन, आधुनिक ज्ञान. रूपदर्शन, स्वरूपदर्शन साधना. सकाळी चार ते पाच वाजता ब्रह्ममुहूर्तात डोळे मिटून स्वतःचा प्रकाशमान स्वरूप पाहण्याचा प्रयत्न करा. मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा मार्ग तिथूनच सुरू होतो. अंतिम संदेश. उपाय करताना मनात काय असावे? उपाय हा केवळ विधी नाही, तर तो ब्रह्मदेवाचा होणारा एक मौन संबंध आहे. हे ब्रह्मदेवा, मी समजलो आहे, आता मी सज्ज आहे. तू पाठवलेले टप्पे मी आदराने पार करेन. मकर राशीचा अंत नाही, तर ब्रह्मस्थानाची सुरुवात. भविष्य म्हणजे एका सामान्य राशीचा प्रवास नाही, ही आहे का निवडलेल्या आत्म्याची यात्रा, जिथे प्रत्येक तुमचा टप्पा काहीतरी तोडतो, पण त्याच तुकड्यातून एक तेजस्वी, शांत आणि अढळ स्वरूप जन्म घेतो. या प्रवासात तुम्ही काही नातं गमलं, पण आत्म्याची शुद्धता मिळवलाल मिळवाल. काही योजना कोसळतील, तुम्हाला प्रश्न विचारतात, सांगून तुमच्या पाठीशी उभे राहतात.
या सगळ्यातून काय हो मंगल पाहिजे की संकटे म्हणजे शिक्षा नसतात, तर ते युक्ती असते, जेणेकरून तुम्ही खऱ्या वाटेवर वळाल. गमावलेलं हे शेवट नाही, तर आत्मशोधाची पहिली पायरी असते. ब्रह्मशक्ती तुमच्या आधीच आहे, फक्त तुम्ही तुमच्या प्रकाशाकडे पाठ फिरवत होता. शेवटी एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही कोणाला हरवलं नाही, तुम्ही स्वतःला शोधलं आहे. तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही, कारण आता ब्रह्मदेव स्वतः तुमच्या पाठीशी आहेत. आता काळ तुमचा सुरू होत आहे. मकर राशीचा प्रवास केवळ भूतकाळ सोडण्याचा नाही, तर तो भविष्य पुन्हा लिहिण्याचा अधिकार मिळवण्याचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.